हॅलो, त्याच त्याच खिरी खाऊन कंटाळा आला म्हणून एक हेल्दियर ऑप्शन. कसली खीर बनवते तुम्हीच सांगा. तूप घालते. तूप छान गरम झालंय तर सगळे ड्रायफ्रुट्स टाकते. थोडेसे आपण तळून घेतल्यासारखे करूया त्याला. आता Oats परतून घेते, पण या वाटीच्या मापाने मी 2 वाट्या घेतल्या हां. आणि तुम्ही कुठल्याही ब्रँडचे असे साधे Oats वापरू शकता, म्हणजे ओट्सची खीर आहे हे कळलंच तुम्हाला. आता आता Oats भाजून झाले, मी याच्यावरती गूळ घालते, म्हणजे जरा खमंगपणा येतो. मला गूळ आवडतो म्हणून मी गूळ घातलाय, तुम्ही साखरही घालू शकता किंवा अगदी हेल्दियर ऑप्शन हवा असेल तर खजुराची पेस्ट पण घालू शकता. आता हे तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालते. गरम केलेलं जरासं उकळलेलं दूध घालते. आहा, काय वास आलाय मस्त. गुळामुळे खमंगपणा येतोच. पण केशर घालते थोडंसं, म्हणजे खिरीला मस्त स्वाद येईल आणि रंग. आता दुधाचा अंदाज तुम्हाला जसा हवा तसा, म्हणजे खिरीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्याप्रमाणे दूध घालायचं. साधारण मला असं वाटतं अर्धा लिटर दूध पुरतं. आणि आता सगळ्यात शेवटचं वेलदोडा पावडर. आपली ओट्सची हेल्दी खीर तयार.